Tula rashi सव्वीस मे ते एक जून दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashi bhavishya. मे महिन्याच्या शेवटचा आठवडा तूळ राशीच्या लोकांसाठी खूप खास असू शकतो. सव्वीस मे ते एक जून या आठवड्यात शुक्र ग्रह वगळता इतर कोणत्याही मोठ्या राशीत बदल होणार नाही. या आठवड्याच्या मध्यात संपत्ती आणि समृद्धीचा कर्ता शुक्र मीन राशी सोडून मेष राशीत प्रवेश करेल. याशिवाय जर आपण इतर ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर सूर्य आणि बुध वृषभ राशीत, मंगळ कर्क राशीत, राहू कुंभ राशीत, केतू सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनी मीन राशीत आहेत. ग्रहांच्या या स्थितीमुळे या आठवड्यात तूळ राशीच्या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. चला तर मग जाणून घेऊया तूळ राशीचे साप्ताहिक Rashi bhavishya कसे असणार आहे. या आठवड्यात तूळ राशीचे लोक संतुलन आणि सुसंवाद राखण्यात यशस्वी व्हाल. जर एखाद्या नात्यात तणाव असेल तर तो संवादाद्वारे सोडवला जाण्याची शक्यता असते. सर्जनशील ऊर्जा खूप प्रबळ असते. तुम्हाला कला किंवा सजावटीशी संबंधित काहीतरी करावेसे वाटेल. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संतुलन आणि विवेकाने पुढे जाण्याचा आहे. यावेळी ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी अनुकूल आहे, परंतु प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घेणे आवश्यक असेल. तुमच्या योजना कामाच्या ठिकाणी यशस्वी होतील आणि बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे आता गती घेऊ शकतात. जे लोक नवीन प्रकल्पावर काम करत आहेत त्यांना यशाचे संकेत मिळतील. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी समन्वय चांगला राहील आणि वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल. जर तुम्ही व्यवसायात असाल तर आठवड्याच्या सुरुवातीला काही आव्हाने येऊ शकतात, परंतु आठवड्याच्या शेवटी परिस्थिती तुमच्या बाजूने असेल. जुन्या ग्राहकांशी पुन्हा संपर्क साधणे फायदेशीर ठरेल. आर्थिक दृष्टिकोनातून तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सामान्यपेक्षा चांगला असण्याची शक्यता आहे. खर्च आणि उत्पन्न यांच्यात संतुलन राहील. जुने कर्ज किंवा अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही काही घरगुती गरजांवर खर्च करू शकता जे समाधानकारक असतील. कौटुंबिक जीवन आनंदी राहील आणि तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा राहील. नातेसंबंधात असलेल्यांमध्ये परस्पर समज वाढेल. अविवाहित लोकांना त्यांच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि जुने मतभेद संपुष्टात येतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अनुकूल राहील. तथापि काही मानसिक थकवा किंवा निद्रानाश असू शकतो, म्हणून तुम्ही तणावमुक्त राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ध्यान, प्राणायाम आणि हलका व्यायाम तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. खाण्याच्या सवयींबद्दल देखील काळजी घेणे आवश्यक असेल. या आठवड्यात काही धार्मिक कार्य किंवा प्रवास करण्याची संधी मिळू शकते.
ज्यामुळे मनाला शांती मिळेल आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांना सामाजिक कार्यात तुमच्या शहाणपणाची आणि कार्यशैलीची प्रशंसा होईल. तुम्हाला नवीन मित्र मिळतील. नोकरीत कनिष्ठ व्यक्ती विशेष मदतगार ठरेल. तुम्हाला सत्ता आणि प्रशासनाचा फायदा मिळेल. तुळ राशी या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी वेळेवर काम करा, त्यामुळे पदोन्नती होऊ शकते. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकरी शोधणाऱ्या लोकांना नोकरी मिळू शकते. कला, अभिनय, लेखन इत्यादी क्षेत्रात गुंतलेल्या लोकांना महत्त्वाचे यश मिळेल. ग्रहांच्या गोचरानुसार आठवड्याच्या मध्यातील वेळ फायदेशीर राहील. व्यवसायात नवीन करार होतील, ज्यामुळे व्यवसायाच्या विस्ताराच्या योजना आखल्या जातील. राजकीय क्षेत्रातील लोकांना उच्च पदस्थ लोकांकडून मार्गदर्शन आणि संगत मिळेल. तुमच्या नोकरीत तुम्हाला वरिष्ठांचे आशीर्वाद मिळतील. नोकरदारांचा आनंद वाढेल. तुम्ही लांबच्या प्रवासाला जाऊ शकता. बांधकामाशी संबंधित कामांमध्ये अधिक कामाचा ताण असेल. जमीन खरेदी विक्रीतून नफा मिळेल. मुलांप्रती असलेली जबाबदारी पार पाडली जाईल. गोचरानुसार आठवड्याच्या शेवटी वेळ सामान्य राहील. तुम्हाला नको असलेल्या प्रवासाला जावे लागू शकते. सामाजिक कार्यात तुमच्या शहाणपणाची आणि काम करण्याच्या शैलीची प्रशंसा होईल. तुम्हाला नवीन मित्र मिळतील. नोकरीत कनिष्ठ व्यक्ती विशेष मदतगार ठरेल. तुम्हाला सत्ता आणि प्रशासनाचा फायदा मिळेल. व्यवसायात भांडवल गुंतवण्याची योजना असू शकते. या दिशेने विचारपूर्वक पावले उचला. महत्त्वाच्या कामाची जबाबदारी दुसऱ्या कोणावरही सोपवू नका. ते काम तुम्ही स्वतः करावे, अन्यथा आधीच भरलेला कर खराब होऊ शकतो. तुळ राशी आठवड्याच्या सुरुवातीला तुमची आर्थिक परिस्थिती सुधारली जाईल. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन प्रयोग फायदेशीर ठरतील. अडकलेले पैसे तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही लक्झरी वस्तू खरेदी करण्यासाठी जास्त पैसे खर्च करू शकता. आठवड्याच्या मध्यात नोकरीत पदोन्नती आणि पगारात वाढ झाल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. वडिलोपार्जित मालमत्ता खरेदी करण्याची योजना असू शकते, ज्यामध्ये तुमचे विशेष लक्ष असेल. तुम्हाला तुमचे जमा केलेले भांडवल काढून ते खर्च करावे लागू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबासह एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी घराबाहेर जाऊ शकता. सहलीवर खूप पैसे खर्च होतील. आठवड्याच्या शेवटी आर्थिक क्षेत्रात उत्पन्न आणि मानसन्मान मिळेल. मुलांच्या शिक्षणावर जास्त पैसे खर्च होऊ शकतात. तुमच्या जोडीदाराला नोकरी मिळाल्यास तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. जुने वाहन पाहून तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. तुमच्या क्षमतेनुसार काम करा, अन्यथा तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते. आयात निर्यात काम करणाऱ्या लोकांना भरपूर संपत्ती मिळेल. तुळ राशी या आठवड्याच्या सुरुवातीला प्रेमसंबंधांमधील अंतर संपेल. कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीच्या प्रभावाखाली येऊ नका. तुमच्या जोडीदारावर खोटे आरोप करणे टाळा. अविवाहित लोकांना त्यांच्या इच्छित जीवनसाथी मिळू शकतो. कुटुंबात काही शुभ कार्यक्रम घडू शकतात, ज्यामुळे पाहुण्यांचे आगमन आनंद घेऊन येईल. मित्रांकडून चांगली बातमी मिळेल. आठवड्याच्या मध्यात प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या सासरच्या लोकांकडून आमंत्रण मिळाल्याने तुम्हाला खूप आनंद होईल.
मुलांच्या आनंदात वाढ होईल. मित्रांसोबत मनोरंजनाचा आनंद घ्याल. आठवड्याच्या शेवटी मित्रांसोबत मनोरंजनाचा आनंद घ्याल. तुम्हाला तुमच्या मुलांकडून आनंद आणि पाठिंबा मिळेल. कोणत्याही सामाजिक कार्याची जबाबदारी मिळाल्याने समाजात तुमचा प्रभाव वाढेल, ज्यामुळे तुम्ही भावनिक होऊ शकता. जास्त भावनिक होण्याचे टाळावेत. तुळ राशी या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग हा समुद्री हिरवा आहे. भाग्यशाली अंक दोन आहे. भाग्यशाली दिवस गुरुवार आहे आणि आठवड्याचा शेवट घरातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीची वाईट नजर दूर करा. नऊ दिवस हातात लाल कलावा घालावा. एकंदरीत पाहता तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्तम असेल.